नमस्कार मंडळी, मी समीक्षा मेटकरकर, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. काय मग मंडळी, कसं काय, बरं आहे ना? आज 25 तारीख, सकाळचे आता 5:45 वाजलेत. मी आता अलोरेत आले, पंढरपूरला चालले गाडीसाठी. तर बुलेटनी चालली या. भाऊ माझा मला सोडायला चाललाय. भाऊ असावा पाठीराखा. आता मी तुम्हाला गाडी आल्यावर पुढचा भाग परत दाखवते. आता सकाळचे 7 वाजलेत. सकाळी 6:15ला अलोऱ्यात गाडी आली. माजलगाव गाडीत आम्ही आता बसले पंढरपूरला. तर आम्ही चाललोय पंढरपूरला. तर रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता 8:15 वाजले. दादाने माझ्यासाठी चपाती आणि मुळ्याची भाजी, चटणी आणले. वहिनीने माझ्यासाठी बनवून दिले. ही मुळ्याची भाजी त्यांच्या शेतातली पिकवलेली आहे भाजी. आता मी ही खाते. मस्त आहे चपाती भाजी. यांनी स्वतः शेतामध्ये पिकवतात मुळ्याची भाजी, मेथीची भाजी, टोमॅटो. आता आम्ही इथे पाटणला आलो आहोत. तर दादा बोले खाऊया चल म्हणून, तर मी खाते आता. मस्त केले भाजी पण छान आहे आणि चटणी पण खूप छान लागते.
चटणी आपल्या ह्याला वापरायला दिलं ना.
चटणी
आमटी आमटी बिमटी करायला.
मला खूप आवडते चटणी. हे बघा आता चटणी लावली. चटणी चपाती पण खूप छान लागते. 9 वाजले, कराड आले. आता कराडला गाडी थांबेल 5 मिनिटं आहे ना, 5 मिनिटांनी सुटेल पुन्हा. कराड नंतर विटा, आटपाडी, मग पंढरपूर ना. इकडे विटाला शेती चांगली आहे ना, बाजरी ज्वारीची. हे बघा बाजरीची आहे ना. तुम्ही कधीपासून सायकलची करायचात?
1995ला.
1995. किती वर्षापर्यंत?
5 वर्ष केली.
5 वर्षे सायकलनी?
हो.
कुठून?
चिपळूणवरून, आपल्या घरातून.
होय, चिपळूणवरून किती दिवसात पोचायचात? किती?
2 दिवस घाटमाथ्यावर यायला लागायचं.
होय.
संध्याकाळी.
हा,
सकाळी 4 वाजता निघणार.
4 वाजता निघून 2 दिवसात पोचायचं तेवढं?
हो. दोन जाताना मात्र 2 दिवसात.
हा, म्हणजे याला पंढरपूरला जाताना?
हो. नाही नाही, घरी जाताना 2 दिवसात.
आणि इकडे
येताना घाटमाथ्यावर थांबायला लागत ना आपल्या.
ओके. हा,
आपल्या ह्याच्या कुंभारच्या घाटात.
हा,
ते संध्याकाळी 4 वाजता निघून तिथे थांबायचं.
हा, पण निघाल्यावर 2 दिवसात पोचायचात काय?
सकाळी 4 वाजता निघायचं. 2 दिवस.
हा, मला माहिती नव्हतं. मग सायकल भरपूर मुलं माणसं असायची?
हो, 20 लोक होती.
20 लोक होती. मग एवढी सगळी एकत्र जायचं?
हो.
आणि मग थांबायचंच नाही कुठे?
मग थांबायचं की.
हा.
असं 5-10 किलोमीटर, 20 किलोमीटर थांबायचं.
हा, वा. हे दादा चिपळूणचे आहेत, तर हे सायकलनी पहिले वारी करत होते. तर त्यांच्यासोबत भरपूर माणसं असायची, 20-25 माणसं, सगळी एकत्र मिळून वारी करायचे. मला पहिल्यांदाच माहिती पडलं, तर मी ते बोलत होते माझ्या दादाजवळ, त्या मी विचारलं, ऐकलं, तर मग विचारलं, म्हटलं बघूया. उसाला तुरा आलाय ना, सफेद फुलं आहेत ती.
पाणी असलं ना, पाणी ऐकलंस काय?
हा हा.
पाणी असल्यावर सगळं होतं.
पण पहिलं पाणी नव्हतं ना, बघा आता पाणी आहे बघा.
पियाला मिळत नव्हतं.
हा, आता पाणी आहे.
पहिले पाणी लोकांना पियाला मिळत नव्हतं.
होय ना. यावर्षी आता 2 वर्ष सतत पाऊस भरपूर पडतोय ना. ही कसली शेती आहे हो?
हा, सॉरी. हा, अगं तिथे ज्वारी मका असणार,
ही शेती कसली आहे ती बघा तिकडे. नाही नाही,
द्राक्ष द्राक्ष द्राक्ष.
द्राक्ष.
द्राक्ष आहेत.
ती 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 हा तिकडची.
हा, द्राक्ष आहेत ते.
हा.
हे बघा, विठ्ठला पवनचक्र आहे. या पवनचक्राच्या याच्यावर वीज निर्मिती होते. हवेच्या दिशेने ते हा इलेक्ट्रिसिटी तयार होते ना. या त्यांचे हा वीज, ते वीज हवेच्या दिशेने ते फिरतात ना गोल गोल. आता आम्ही आटपाटीला आहोत. हे पंढरपूरच्या दिंड्या चालल्यात ना, वारीची लोक चाललेत. हे बघा दिंडीला. आता 1:20 झाले, पंढरपूरला उतरले, पंढरपूर बस स्थानकवरती. सकाळी 6:15ला गाडीमध्ये बसली, तर आता इथे 1:20ला उतरली. मध्ये थांबली होती 2 ठिकाणी गाडी, एका ठिकाणी जेवण्यासाठी थांबली. आता आम्ही चाललो आमच्या कोकण मठात, पंढरपूरसाठी दर्शनाला आलोय. चला तर मग विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या इकडे आता चाललोय आम्ही दर्शनाला. ते आता माणसं रांगेत उभेत आहेत. 84 फेरा असतो, 84 फेऱ्यामध्ये उभं राहून दर्शन घ्यावं लागतं. आता आम्हाला वाजले 2:30, तर इथून जाणार आम्ही.
हे बघा, आता वरती रांग आहे. पण दर्शनाला खूप बरं वाटतं दर्शन घेतल्यावर. वेळ लागतो खूप. पण रिक्षा केलेली, रूमवर जाऊन सामान ठेवलं आणि तशीच आम्ही भाकरी खाऊन बाहेर निघालो. कसं काय मग मंडळी, बरं आहे ना? मी आता इथे पंढरपूरच्या गोपाळपुरात आले. आज 25 तारीख, सप्तमी असून सुद्धा ही एवढी गर्दी, तर पुढे नवमीला आणि एकादशीला वगैरे किती गर्दी असेल. रेकॉर्ड ब्रेक गर्दी होणार आहे. भक्त लोक प्रचंड येणार आहेत. तर मी आता दर्शनाला उभी राहणार आहे. ही लाईन बघा केवढी मोठी आहे, 5 किलोमीटर जास्त सुद्धा असू शकेल एवढी लांब. बापरे, हे बघा, ह्या सगळा मंडप भरलाय, भक्तांच्या दर्शनाला उभे आहेत त्याच्यानी. आता माझा नंबर किती लांब आहे ते बघा. आता वाजलेत 2:30. तर माझं दर्शन किती वाजता होईल काही माहिती नाही. दर्शन झालं मी तुम्हाला सांगते. आता मी प्रवेश केला आतमध्ये. हे बघा, प्रचंड गर्दी आहे. भक्त ला पाठीराखा पांडुरंग भक्तांचा कैवारी, त्याचं दर्शन घेण्यासाठी मी इथे आलेले आहे. ते लहान मुलांना पण दर्शनाला घेऊन आले. बघा कसे डोक्यावर घेऊन उभे आहेत त्या बकेटला.
माल काय जाऊ.
ए, झाले काय अननस कापून? एक ग्लास कसा रे? आणि 20 रुपयाला एक. जास्त घेतले की 50ला तीन. असं बोल ना जोरात. माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. बोला सगळ्यांनी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. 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 आळंदीचे आहे ते स्वयंसेवक.
आमचा पण मुलगा गेला तर मोठा आळंदीला.
हा, पांडुरंगाच्या सेवेसाठी आले.
हा.
बघितलं, साफसफाईला, पाणी पाजायला वगैरे.
हा.
हे बघा इकडं.
आळंदीचे ते.
आळंदीचे आहेत ते स्वयंसेवक.
हो.
हे बघा, हा त्यांच्या कपड्यांवर लिहिलेलं आहे.
हा.
ते सेवेसाठी येतात मग ज्याही वारी असते ना त्याही.
हा.
ए, आजोबांच्या खांद्यावर बसलास. दर्शन लाईन हळूहळू सरकते, त्यामुळे आम्हाला उशीर होतोय. नामाचा गजर चालू आहे. हरभरा हा कशासाठी घेतलाय हो? हा, खायला पण देवाला पण. <laughs> पांडुरंगाची चरणी वाहणार. हा, मला पण दिला. भक्तीचा महासागर ओसंडतोय हा. लहानांपासून म्हाताऱ्यांपासून बघा, तेवढी माणसं उतरली की सदावत सुटतात. रांग काही कमी होतच नाही. मग हे बघा, नुसता भक्तीचा महासागर. होय. आम्ही 2:30 वाजता इथे आलो होतो ह्या फेऱ्यामध्ये. तर हे बघा, अजून केवढा मोठा फेरा आहे. तर आता वाजलेत 6ला 5 मिनटं आहेत. तर एवढे 3.5 तास आमचे या फेऱ्यामध्येच गेले. आता आम्ही ह्या मेन लाईनीमध्ये निघालो आहे दर्शनाला. खूप अलोट गर्दी आहे आणि तेवढीच खुशी पण झालेली आहे की आम्ही आमच्या पाठीराखा, आमचा कैवारी, भक्तांचा कैवारी, आमच्या त्यांच्या दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. पंढरीनाथ महाराज. इथे अन्नछत्र चालू करणार आहेत आणि बालाजीचं मंदिर पण बांधणार आहे. प्रत्येकाला काय बालाजीचं दर्शन घ्यायला जमत नाही, म्हणून मंदिर प्रशासनाने इथे मंदिर बांधणार आहे. आता हरिपाठ सुरू झालाय. जा जा बस जा हरिपाठाला. जय जय विठोबा रखुमाई, रखुमाई, भक्षण मरे मुखी चारी सारिया, पुण्याची गणना कोण करी.
अशी जिथे जिथे लाईन थांबेल तिथे तिथे असे हरिपाठ, भजन, कीर्तन, पांडुरंगाचं नाद घुमलाय सगळीकडे आता. आता 8:45 वाजलेत, तरी सुद्धा लोकांचा, भक्तांचा उत्साह काही कमी झालेला नाही.
कमी नाहीये.
खूप उशीर झाला, 6 तास झाले, तरी सुद्धा उत्साह द्विगुणित झालेला आहे लोकांचा. जेणेकरून आता आमचा लवकरात लवकर आम्ही जवळपास आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी.
माझी सेवा गोड करून घ्यावी देवा माझी सेवा.
या ठिकाणी यायचं आहे. आपले नातेवाईक आपली वाट पाहत आहे.
तुझ्यासाठी देवा, हरे हरे तुझ्यासाठी देवा, आलो विटेवरी, गोड करून घ्यावी माझी सेवा, गोड करून घ्यावी माझी सेवा, गोड करून घ्यावी देवा माझी संसार सारा तुझा पसारा, संसार सारा. नारायण तुझ्या हरे हरे देवा, आलो इथवरी गोड करून घ्यावी माझी सेवा, गोड करून घ्यावी माझी सेवा.
आता 10:15 वाजले. आमचं दर्शन आत्ता झालं, तर आम्ही घरी चाललो. तर दर्शनाला एवढा उशीर झाला, 2:30 वाजता आलो तर आता 10:15ला बाहेर पडले. पण दर्शन मस्त झालं आज, पांडुरंगाचं दर्शन खूप छान झालं आहे ना दादा? दर्शन खूप चांगलं आलं ना?
तर
यावेळी चरणाला स्पर्श चांगला करायला मिळाला आणि पांडुरंगाला स्पष्टपणे शांतपणे बघायला मिळालं, त्याचं एक समाधान झालं.
खाली डोकं ठेवायला मिळालं. इकडे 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 जायचं आपल्याला.
एवढा उशीर झाला तरी पण, आहे ना?
हो, छान झालं खरोखर.